महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त गॅलेक्सी हॉस्पिटल येथे शिवजन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. डॉक्टर रत्नदीप गवळी व राजेश सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर, नर्स आणि इतर कर्मचाऱ्यांनी हा उपक्रम राबवला होता. यावेळेस डॉक्टर रत्नदीप गवळी, राजेश सुतार, रफिक झटाम, मुस्कान झटाम आणि ज्येष्ठ पत्रकार विजय मोकल यांच्यासह अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज की जय ही घोषणा दिल्यानंतर तेथे उपस्थित असणाऱ्या एका लहान मुलाने उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन उपस्थितांची मने जिंकली.
आज तीनशे पंच्याण्णवी जयंती आहे. महाराष्ट्राचा कणा, महाराष्ट्राचे विचार, महाराष्ट्रातल्या प्रत्येकाच्या मनातलं आदराचं स्थान जर काय असेल तर शिवाजी महाराज. जेव्हा जेव्हा आपसुकच आपण जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज की म्हणलं की सगळ्यांच्या तोंडून जय येतं. त्यासाठी कुणाला शिकवावं लागत नाही, काही नाही. लहान मुलापासून जरी आपल्या घरात संस्कार पण करायची गरज पडत नाही. शिवाजी महाराजांचा फोटो दिसला की सगळे स्वतःहून नतमस्तक होतात. महाराजांची ख्याती सर्व सर्वश्रुत आहे, सर्वांना माहीत आहे, ते काय विशेष सांगायला नको. परंतु महाराजांच्या मनातलं जे होतं रयतेचं राज्य म्हणजे प्रजेचं राज्य, प्रजेला रयतेला सुख देणं, त्यांच्या काय ज्या अडचणी असतील त्या निवारण करणं, त्याचप्रकारे गॅलेक्सीचा एक छोटासा प्रयत्न असतो. आम्हीही त्याच प्रयत्नाने जे पेशंट रुग्ण असतील आमचे त्यांची सेवा करायचा प्रयत्न करतो आहे. आमच्या आणखीन काही मानस आहे की जसं की तुमच्या सर्वांसाठी सर्व पेशंटसाठी काही योजना आणायचा चाललेला आहे की जेणेकरून जो आर्थिक फटका बसतो पेशंटच्या रुग्णांना हॉस्पिटल प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आल्यावर तो कमी करता यावा यासाठी सर्व प्रकारच्या योजना आणायचा आमचा मानस आहे. आम्ही त्याच्या पूर्णपणे प्रयत्नात आहे. सर्व मेडिक्लेम आणायचं आमचं चाललेलं आहे. कामगार योजना असेल, महात्मा फुले योजना असेल, या सग सर्व प्रयत्नात आमचं सर्व मॅनेजमेंट दिनरात्र सध्या मेहनत करत आहे. आता बावीस तारखेलाच आपल्या ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं. बावीस तारखेपासून आम्ही रोज निरंतर याच कामात आहे की लवकरात लवकर योजना कशा आणता येतील. योजना आणायचं म्हणलं तर कमीत कमी पाच सहा महिने तर लागतातच लागतात. तर तटकरे साहेबांनी पण आपल्याला शब्द दिलेला आहे, त्यांच्या प्रयत्नातून लवकरात लवकर आपण योजना आणू आणि पेणवासियांना महाराजांना जे अभिप्रेत राज्य आहे किंवा आमच्याकडून जी सेवा आहे ते आम आम्ही देण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.